दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे हे आपण कसे ओळखावे याबाबत आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना त्यांच्या जीवनात दैवी मदत मिळते. काहींना जास्त मिळते तर काहींना कमी मिळते. असे काही संकेत आहेत ज्यांच्याद्वारे कळते की दैवी शक्तींनी चांगले काम केले आहे. आपल्या मनात असे प्रश्न पडतात की दैवी शक्ती आपल्याला मदत करत आहे किंवा आपल्या प्रार्थना आणि उपासनेचा काही परिणाम होत आहे की नाही. हे सामान्य माणसांनी कसे ओळखावे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जे इतरांचे दुःख समजतात, जे वाईटापासून दूर राहतात, जे नकारात्मक विचारांपासून दूर राहतात, जे नियमितपणे आपल्या देवाची पूजा करतात किंवा जे पुण्य कर्म करतात त्यांनाच दैवी शक्ती मदत करतात असे शास्त्र सांगते. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण योग्य मार्गावर आहोत तर नक्कीच दैवी शक्ती तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करत आहे. मित्रांनो, विद्वानांचे असे म्हणणे आहे की जर तुमचे डोळे दररोज ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे रात्री तीन ते पाचच्या दरम्यान अचानक उघडले तर तुम्ही समजले पाहिजे की दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे, कारण हीच वेळ आहे जेव्हा देव जागृत होत असतात. जर तुम्ही तुमच्या बालपणापासून ते आतापर्यंत या काळात उठत असाल तर समजा की दैवी शक्तींना तुमच्याद्वारे काहीतरी करून घ्यायचे आहे किंवा ते तुम्हाला एक चांगला आत्मा मानून तुम्हाला या वेळेस उठण्याचा संकेत देत आहेत. हे जीवन झोपण्यासाठी नाही. जगात तुम्हाला खूप काही करायचे आहे. या काळात सत्वगुण असलेले लोक आपोआप उठतात असेही म्हटले जाते. आयुर्वेदानुसार यावेळी वाहणारी वायू अमृतसारखी असल्याचे म्हटले आहे. जर तुम्ही एखाद्या मंदिराची किंवा एखाद्या दिव्य ठिकाणाची वारंवार स्वप्ने पाहत असाल, जर तुम्ही तुमच्या स्वप्नात आकाशात उडत राहिलात किंवा स्वप्नात तुम्ही देवी देवतांशी बोलत राहिलात तर तुम्हाला समजले पाहिजे की दैवी शक्ती तुमच्यावर दयाळू आहे. जर तुम्हाला आगामी घटनांची माहिती असेल किंवा तुम्हाला पूर्वकल्पना असेल तर तुम्ही समजले पाहिजे की दैवी शक्तींनी तुम्हाला वरदान दिले आहे. तुमची पत्नी, मुलगा, मुलगी आणि तुमचे कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या आदेशाचे पालन करत आहेत. ते सर्व तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला जीव लावतात, तुमच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात आणि तुम्हीही त्यांच्यावर तितकेच प्रेम करत आहात. तर तुम्ही समजले पाहिजे की दैवी शक्ती तुमच्यावर प्रसन्न आहे.
तुम्हाला जीवनात अचानक लाभ मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नसेल आणि तुम्हाला सर्व काही अगदी सहज मिळत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे. काही वेळा तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे किंवा विनाकारण तुमच्या आजूबाजूला सुगंध येत आहे, तर समजून घ्या की अलौकिक शक्ती तुमच्या आजूबाजूला तुमच्या मदतीसाठी आहे. तुम्ही पूजा करत आहात आणि तुम्हाला वाटले की अचानक एक सुखद वारा किंवा प्रकाशाचा किरण येतो आणि तुमच्या अंगात थरकाप उडतो. जर यापूर्वी असे कधी झाले नसेल तर समजा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे. जमिनीवर राहत असतानाही कधी कधी तुम्हाला असे वाटते की एखादा किंवा थंड हवेची झुळूक अचानक तुमच्या जवळून जात असल्याचे जाणवले तर तेव्हा तुम्हाला अलौकिक किंवा दैवी शक्तीने वेढले आहे. बऱ्याच वेळा पूजा करणाऱ्या व्यक्तीसोबत असे कधीतरी घडते. अचानक तुम्हाला एक तेजस्वी प्रकाशाचा किरण दिसला ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, किंवा अचानक तुमच्या कानात मधुर संगीत ऐकू येते आणि तुम्हाला आश्चर्य वाटते की इकडे तिकडे कोणतेही संगीत वाजत नाही, तरीही कानात मधुर आवाज जाणवत असेल तेव्हा समजावे की तुम्ही दैवी शक्तीच्या सान्निध्यात आहात. हे अशा लोकांसोबत घडते जे सतत त्यांच्या प्रमुख देवतेचा मंत्र जपत असतात. तुम्ही रात्री गाढ झोपेत आहात आणि तुम्हाला असे वाटते की कोणीतरी मला हाक मारली आणि तुम्ही अचानक जागे झाले, पण नंतर तुम्हाला जाणवते की तेथे कोणीही नाही, पण तो आवाज तुम्हाला ऐकू येत असल्याचे जाणवले. असे तुमच्यासोबत अनेक वेळा घडत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की तुम्हाला कोणत्यातरी अलौकिक शक्तीचा आशीर्वाद आहे. अशा स्थितीत तुम्ही हनुमानजींचे ध्यान करून आभार मानले पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास शेअर नक्की करा, लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.